जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत दिनांक एक एक दोन हजार एकोणावीसचे सोयाबीनचे बाजारभाव महाराष्ट्रामधील. पाहूया सविस्तरपणे महाराष्ट्रामधील सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र अहमदनगर जामखेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार दोनशे, कमीत कमी तीन हजार. अहमदनगर राहत्याचे बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीत जास्त बाजारभाव ते तेहतीसशे, सरासरी तेहतीसशे. राहुरी वांबोरीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे एक टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त तीन हजार दोनशे ऐंशी, कमीत कमी तीन हजार दोनशे पंच्याहत्तर. अकोला अकोटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंच्याण्णव क्विंटलची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त तीन हजार तीनशे पंचवीस, कमीत कमी तीन हजार एकशे ऐंशी. अकोला तेल्हाराचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे पंधरा क्विंटलची, बाजारभाव आहेत जास्तीत जास्त तीन हजार दोनशे तीस, कमीत कमी तीन हजार एकशे पन्नास. अमरावती चांदूरचे पाहूयात बाजारभाव. आवक आहे वीस टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार तीनशे, कमीत कमी तीन हजार दोनशे पंचवीस. अमरावती धामणगाव रेल्वेचे पाहूयात. आवक आहे पंच्याऐंशी क्विंटलची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त तीन हजार तीनशे चाळीस, कमीत कमी तीन हजार शंभर. महाराष्ट्र औरंगाबादचे पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव एकतीसशे एक व कमीत कमी एकतीसशे एक. महाराष्ट्र बीडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे चौदा टनची, बाजारभाव आहे जास्तीत जास्त तेहतीसशे पन्नास, कमीत कमी तेहतीसशे एकवीस. किल्ले धारूरचे पाहूयात. आवक आहे दोन टनची, जास्तीत जास्त बाजारभाव बत्तीसशे बारा व कमीत कमी तीन हजार रुपये. माजलगावचे पाहूयात. आवक आहे साठ टनची, जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार दोनशे ऐंशी, कमीत कमी तीन हजार ऐंशी. महाराष्ट्र भंडाऱ्याचे पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव एकतीसशे पन्नास, कमीत कमी एकतीसशे पन्नास. महाराष्ट्र बुलढाण्याचे बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव एकतीसशे एक व कमीत कमी तीन हजार. मेहकरचे बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव तीन हजार चारशे पाच व कमीत कमी तीन हजार एकशे पन्नास. चंद्रपूरचे पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव तेहतीसशे बावीस व कमीत कमी तेहतीसशे पंधरा. चंद्रपूर राजुराचे पाहूयात. जास्तीत जास्त बाजारभाव तेहतीसशे पस्तीस, कमीत कमी बाजारभाव तेहतीसशे दहा. धुळ्याचे बाजारभाव पाहूयात. जास्तीत जास्त बत्तीसशे सत्तर, कमीत कमी एकतीसशे चाळीस. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव तसेच शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओसोबत. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका.